Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 31 ऑक्टोबरच्या भागात नंदिनी आणि मानिनी फराळ बनवत असतात. जीवा किचनमध्ये येतो आणि नंदिनीला फराळात मदत करतो. मानिनी लहानपणीच्या फराळाच्या आठवणी सांगत असते. जीवा मानिनीला आराम करायला सांगतो. आता मी फराळ बनवेन असं तो म्हणतो. जीवा चकलीचं पीठ मळतो आणि एकदम परफेक्ट चकल्या पाडून दाखवतो. दोघं मिळून चकल्या तळतात. पार्थ तयारी करून रूम बाहेर जात असतो. तितक्यात मानिनी येते आणि त्याला खोलीतच आराम करायला सांगते. तेव्हा पार्थ आपण चिठ्ठ्या टाकूया असं म्हणतो आणि जी चिठ्ठी उचलशील तेच मी करेन असंही तो सांगतो. तेव्हा मानिनी तू सगळ्या चिठ्ठ्यांवर मी बाहेर जाऊ शकतो असं लिहिलं असशील, तेव्हा मी जी चिठ्ठी उचलेन त्याच्या तू विरुद्ध वागायचं असं ती म्हणते. तेव्हा सगळ्या चिठ्ठ्यांवर मी बाहेर जाऊ शकत नाही असं लिहिलेलं असतं. तेव्हा तिच्या बोलण्याच्या विरुद्ध आता वागायचंय म्हणून मी आता बाहेर जाऊ शकतो असं म्हणत तो खोलीच्या बाहेर पडतो. काव्या लाइटिंग करत असते तेव्हा तिचा तोल जातो आणि ती स्टूलवरून पडणार तितक्यात पार्थ येऊन तिला सावरतो. ते सगळं लांबूनच रम्या बघत असते. ती येऊन काव्याला टोमणा मारते. मी कंदील लावते असं म्हटल्यावर काव्या तिच्या हातात कंदील देऊन मोकळी होते. रम्या पार्थला मदतीला बोलावते. मी पडले तर मलाही पार्थ सावरेल असं तिला वाटतं म्हणून ती पडते. पण तितक्यात काव्या पार्थला हाक मारते आणि पार्थ काव्याकडे जातो आणि रम्या खाली कोसळते. तितक्यात पार्थला किचनमधून चकलीचा सुगंध येतो. तो किचनमध्ये जातो आणि जीवा नंदिनीला चकल्या बनवताना बघतो. जीवा टेस्टिंगसाठी त्याला एक चकली देतो. तो दोघांचंही कौतुक करतो. तितक्यात जीवाला चटका लागतो आणि त्याचा हात भाजतो. त्याला भाजलेलं बघून नंदिनी पॅनिक होते. मला काव्यासाठी फराळ बनवायचंय, मला शिकव असं तो जीवाला म्हणतो. तेव्हा शंकरपाळ्या शिकवतो. काव्याला आवडतात असं जीवा पटकन बोलून जातो. तेव्हा आईला ती सांगत होती तेव्हा मी ऐकलं असं म्हणून तो सगळं सावरतो. जीवा त्याला शंकरपाळ्या शिकवतो. मालिकेच्या आगामी भागात पार्थ काव्याला शंकरपाळी टेस्ट करायला देतो. तेव्हा अगदी जीवाने केल्यासारखी झालीये असं ती पटकन बोलून मोकळी होते. दुसरीकडे सुनीता दिवाळीत घरी येऊन तो व्हिडिओ मानिनीला दाखवायचा असा प्लॅन करते. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.